वैभ्या, आज अंजी लेट कशी काय आली?
अरे आता ती एकटीच येते सरावाला, आणि सकाळची लय अंधार असते ना, त्यामुळे आले असेल एवढ्या लेट. चल आपले.
आय बघ बरं, चांगला झालात कुरडया.
हम्म. छान झाल्यात ग, यायला लागलेत आता तुला.
मग केल्यात कुणी?
हम्म. आता मला टेन्शन नाही.
कसलं टेन्शन?
अगं तू सासरी गेल्यावर तुझी सासरची मंडळी म्हणतील ना, पोरीच्या आईने पोरीला चांगल्या कुरड्या बनवायला शिकवल्या म्हणून.
आहे येळ आहे अजून लग्नाला,
हम्म. अगं हो, पर कवा तरी होणारच आहे.
होईल तेव्हा बघू.
हम्म. दीपे, तुला कधी यायचं असलं?
अगं आई, मी ना असं काय कुरड्या बिरड्या बनवत बसणार. मी तर माझी ऑनलाईन ऑर्डर करेन. बरं चल, जाते मी, मरणाचं ऊन लागतंय.
घे अंजे, सगळ्या झाल्यावर इथेच बस ग बाई, नाहीतर एखादी गाय यायची आणि समजा खाऊन जायची.
वय.
मी आलेच कापड धुवून.
चल लवकर.
राहुल्या आईली पोरं बघ ना कसली भारी बॅट बॉल खेळत. चल ना आपण थोडं खेळू.
ए वैभ्या, अरे येडाबेडा झाला काय? इथे परीक्षा जवळ आल्या आणि तुला खेळायचं पडले वय.
अरे यांना बघून ना मला आपलं जुने दिवस आठवले. आपण पण असंच दिवसभर खेळायचं आहे ना. चल ना.
तू बस खेळत, मी जातो, मला अभ्यास करायचा.
ए मेरे दोस्त लौट के आजा, के तुम बिन ये क्रिकेट अधूरा है.
ए वैभ्या, बस झालं, नको गळा फाडू. चल खेळू, पण थोडाच येळ.
हा चल, धर तू बॅटिंग कर, मी बॉलिंग करतो. इधर.
ए बिंडोक राहुल्या, तुझं डोळा हे पाळलं का? दिसत नाही का आमच्या कुरड्या वाळत घातल्यात त्या?
ए, या वायब्याने तिकडे बॉल टाकला म्हणून तिकडे बॉल मारला, यात माझी काय चूक?
ए माझ्या काला टाकल तर रे, मी कसं पण बॉल टाकेल, तुला तिकडे बाजूला नाही मारता आला का?
मला माहितीये ना, याने ना मुद्दामच केलं असेल. याला माहिती होतं आमच्या कुरड्या वाळत घातल्यात त्या.
मी कशाला मुद्दाम मारू? याच्यामुळे सगळं झालं.
आता मी काय केलं? तुला खेळता येत नव्हतं तर पहिलं नाही सांगता आलं? मी बळच म्हणलं होतं का खेळ म्हणून?
तुला बघतोच मी नंतर.
ए राहुल्या, गप गुमान आमच्या कुरड्या भरून द्यायच्या, नाही तर सॉरी बोलायचं.
ए, मी का सॉरी बोलू? आणि त्या दिवशी तुम्हाला दगड मारला, मला सॉरी बोलली नाही ना? मग आता फिटमफाट झाली असं समज.
बघ वैभ्या, त्या दिवशी मी सॉरी बोलले नाही ना, म्हणून याने मुद्दाम केलं हे.
शे.
तुम्हाला बघतोच नंतर मी.
राहुल,
काय ग?
त्या बंट्याने तुला कशाला मारला?
काय नाही, असंच.
मला वाटलंच होतं तुम्हाला काही सांगणार नाही, पण मला समद ठाव आहे. मी जर तिथं असते ना, त्या बंट्याच्या दोन पेटावल्या असत्या.
जाऊ दे ना माया, झालं ते झालं आता.
बरं, स्वतःची काळजी घे. तब्येत बघ किती खराब झाली आहे आणि टायमावर खात पीत जा.
बर, जातो मी, मला अभ्यास करायचा आहे. ए माया, काय करतेस हे?
का, काय झालं?
काय झालं? काय काय झालं? तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? असं कुठं पण मिठी मारतेस, कोणी बघितलं तर?
बघितलं तर बघू दे, मला नाही काय त्याचं वाटत. माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे.
माया, आज सोड. हे बघ माया, माझ्या मनात असं काय नाही. तू फक्त गावातली पोर आहे म्हणून बोलतोय. तुझ्या मनातला गैरसमज काढून टाक. सर बाजूला.
दीपे, बॅगेतले कपडे धुवायचे आहेत का ग?
हो आई, घे, असतील बॅगेत.
दीपे, इकडे ये ग.
काय गाय?
हा फोटो कोणाचा?
अगं माझाच आहे.
अगं हो, पण तुझ्यासोबत हा मुलगा कोण आहे?
अगं अगं तो माझा मित्र आहे.
मित्र आहे ना, मग त्याने तुझ्या खांद्यावर हात का ठेवलाय?
अगं आई, शहरात बेस्ट फ्रेंड असेच फोटो काढतात.
बाई, शहरातले लोक काय करतील आणि काय नाही. एवढीच कापडे आहेत का?
हो.
सुरजा, तू इथं आहेस होय? तुला मी शोधतोय देवळात. अभ्यास करायला गेलतो पण मनच नाही लागलं, म्हणून इकडं आलो. इथे कसं मन लागतं नाही का?
सुरजा, अरे काय झालं, का रडतोय?
राहुल्या, भावनाची लय आठवण येते रे. करमत नाही मला तिच्याशिवाय. किती दिवस झाले तिचा मेसेज नाही मला, साधा कॉल नाही रे तिचा.
सुरजा, फक्त थोडे दिवस दम काढ. एकदा हे वातावरण शांत होऊ दे, मग भेट त्या भावनाला.
थोडे दिवस, एक एक दिवस एक एक मिनिटं कसं काढतोय ना माझं मला माहिती. काय घेऊ द्या, आज मी तिला भेटणारच जाऊ.
सुरजा, तू असं काय बी करणार नाहीस. बस खाली, बस खाली. सुरजा, फक्त थोडे दिवस दम काढ, बघू काय करायचं ते. मला पण समजते तुझ्या मनाची अवस्था काय झाली ती, पण एक लक्षात ठेव, तुझं एक चुकीचं पाऊल ना आपल्याला परत त्याच वाटेवर घेऊन जाईल.
काय करू मी, सांग ना काय करू? तुम्हाला काय कळणार आहे? मी जीव लावला असतं तर कळालं असतं तुम्हाला.
तू काय बी करू नकोस, फक्त शांत राहा. कधी कधी शांत राहणं चांगलं असतं.
ठेवू का? घरातले जेवायला वाट बघत असतील. उद्या नक्की कॉल करते. Okay bye.
Tayde, कुठं गेलती?
कुठं नाही, इथंच होते. काय झालं?
पण मला माहिती ना कुठं गेलती ते.
कुठं?
कोणाशी तरी फोनवर बोलत होती ना?
हा, मग त्यात काय झालं एवढं?
पण मला हे पण माहिती कोण होतं ते. मी तुझा फोन कालच बघितला होता. कोणीतरी सुशांत आहे ना?
अगं ए चाबरे, हळू बोल की, कोणीतरी ऐकलं तर काकेचं कोल्ह होईल. घरात अजून काय सांगू नको हा.
अजून तरी नाही सांगितलं, पण सांगू बी शकते.
नको सांगू ना. मी तुला माझं नवीन घेतलेलं कानातलं देऊ?
तसलं आहे माझ्याकडं.
मग तू पुण्याला आली ना, मग मी तुला पिझ्झा खायला घालते.
ए, मला ते काही पिझ्झा बिझ्झा आवडत नाही.
पण तायडे, तू हे काय करते ना ते समजा आईबाबांना सांगितलं पाहिजे. हे समजा चुकीचं आहे.
हो ग, आईबाबांना सांगायचंय, पण म्हटलं एखादा चांगला दिवस बघून सांगेल. मला पण वाटतं ग त्यांच्यापासून काही लपवायला नको.
बरं, मग जाण्याआधी हे समजा आईबाबांना सांगायचं, नाहीतर मी सांगे ना.
हो, पण तुला आईबाबांची शपथ आहे, तू अजून कोणालाच काही सांगणार नाही. ठेव माझ्या डोक्यावरती हात.
बरं.
राहुल्या, आज कुठं जाऊ नका, मला पापड्या करू लाग.
हे आहे, मी नाही करणार.
अरे करू नको, पण वाळत तर घालू लाग.
आईला मी एवढ्या पापड्या वाळत घातल्या होत्या, कमी कशा काय झाल्या? काहीतरी नक्कीच गडबड आहे. हे आहे, अगं एवढ्या पापड्या वाळत घातल्या, कमी कशा काय झाल्या?
काय रे? गुरु आली होती का?
नाही.
मग र
काय माहित.
नसतील रे कमी झाल्या मग.
ए ए, ए अंजे चोरटे थांब.
ए चोरटे म्हणायचं काही काम नाही हा.
मग असं चोरटेवाणी पापड चोरून नेतेस म्हटल्यावर चोरटेच म्हणणार ना.
मग तू आमच्या कुरड्यांचं नुकसान केलं त्याचीही भरपाई.
ए राहुल्या, अरे कवर पापड्या वाळत घालतो, चल ना आपल्याला होळीचा खांब आणायला जायचंय.
अरे थांब, थोडे पापडे वाळायचे राहिलेत. वायब्या इकडं चुरटीला सुटलेत.
अरे थोड्या पापड्यावाल्या आपल्याशिवाय त्या होळीला कोण हात लावित नाही आणि आपण अजून इथंच आहे का? चल की लवकर.
बरं थांब आलो. ए आहे मी आलो जाऊन, लक्ष ठेव पापडावर. थांब मी आलो चप्पल घालून.
ये अंजे, तू थांब इथंच, पापड्यांना लक्ष ठेव.
ए बाब्या तिकीट ठेव.
हा ठेव. चल हे बघ, हा खांब लाव. कमी उकरू सुरजा. अरे आज मी आपल्या गावात ना एका लपडं डावलले.
कोणा सर?
अरे हाय आपला जवळचा माणूस आहे. अरे काय त्या पुरीला कवळ्या मारित होता आणि ती पोर पण त्याला लय कवळ्या मारित होती. लय खतरनाक रे.
कोण रे, कोण होता?
कोण काय म्हणतो ना आम्या, अरे तूच होता की.
ए कधी कुठं?
आणि तू गोपाळ दादाच्या गल्लीत तिथं तू माया नव्हती का? अरे सुरजा बाबा माझा शेक खरा ठरला याचा आणि त्या मायाचं चांगलं चंकट चालू आहे.
ए वायब्या काय पण बोलू नको चाबऱ्यागत. हा तिथं होतो मी, पण असं काय नाही आमच्यात, ती मला आवडत बी नाही.
ती नाही आवडत मग कोण आवडते? अंजी.
राहुल्या, या आपल्या पापड्या बांधरी.
हो.
वैभ्या धर, आमच्या पापड्या सगळ्यात वर बांध.
दे इकडे. राहुल्या, अरे धर रे एवढ्या पापड्या सगळ्यात वर बांध.
वायब्या या पापड्या कोणाच्या आहेत?
अंजीच्यात.
ती का महाराणी आहे वे तिच्या पापड्या सगळ्यात वर बांधायला?
ए राहुल्या, तुला सांगितलंय ना तेवढं कर.
म्हणजे तू लोक आहेत म्हणून गप आहे, नाहीतर
नाहीतर काय?
अय राहुल्या, अरे काय झालं?
अहो काय नाही काय नाही, ते असंच.
हे अंजी, अगं तू तरी कमी बना घे. अरे आज होळी आहे. राहुल्या काय तू धर बांध.
वैभ्या, तू बोलतोय ना म्हणून गप्प बसतो.
राहुल, हे घे माझ्या पापड्या पण बांध.
वैभ्या, तूच बांध.
मला काय सांगतो, बांध ना तू.
ओ मारुतीराव, राहिलं का कोणी यायचं?
कोणी नाही राहिलं, पेटवा होळी.
ओ मधुकरराव, आम्ही राहिलो की.
या या या.
मी नाही, अगं तो राहुल्या जाईल, तू लवकर बोल त्याच्याशी.
राहुल्या, ऐक ना.
काय?
अंजीला तुझ्यासोबत बोलायचे.
का मगाशी भांडणं करून पोट नाही भरलं वाटतं?
भरलं ना. तुझं नसेल ना भरलं तर सांग.
अंजे, तू कशाला त्याच्या तोंडाला तोंड देते ग?
अगं तो कसा बोलतोय माझ्याशी?
अगं गप की जरा.
तुला माहिती ना मगाशी मी काय म्हणले ते?
माहिती.
तू थांब, मी बोलते. राहुल्या, उद्यापासून प्रॅक्टिसला नेशील ना अंजीला?
काय मी नाही डोक्यावर पडलेस काय? हिला आणि मी घेऊन जा प्रॅक्टिसला. तिथं प्रॅक्टिस कमी आणि भांडणं जास्त होईल.
अरे आता नाही भांडणार ती. आणि माझा पाय बरा झाल्यावर वाटलंस तर नको नेऊ. आणि अंजी पण सॉरी बोलाय तयार आहे.
असं सॉरी बोलू दे, मग विचार करतो.
राहुल्या, सॉरी मग अशी जे बोलले त्याबद्दल. आता विचार कसला करतोय? बोलले ना सॉरी. सांग की प्रॅक्टिसला घेऊन जाशील की नाही?
बर, घेऊन जातो प्रॅक्टिसला, पण एका अटीवर.
कसली अट?
आता कशाला आट घालतो?
हे बघ मीने, आर्मीत जाणं एवढं सोपं नाही, त्यासाठी सहनशक्ती असावी लागते. बघूया तुझ्या या मैत्रिणीमध्ये किती सहन करायची ताकद आहे ते.
मी नाही, अंजीने ठरवलं ना तर ती काय करू शकते ना हे माहित नाही, ते दाखवायची वेळ आली आहे. सांग तू अट.
अट एकदम सोपी आहे. उद्या धुळवड आहे, सगळेच एकमेकांना रंग लावणार. तुला फक्त एकच काम करायचं आहे, उद्या 12 वाजेपर्यंत मला कोणी रंग लावणार नाही याची काळजी तू घ्यायची. आणि जर मला कोणी रंग लावला तर तू प्रॅक्टिस विसरायची. आणि जर तू हे चॅलेंज पूर्ण केलंस तर मी तुला प्रॅक्टिसला घेऊन जाईल.
चॅलेंज मान्य, बघशीलच तू.
बघूच उद्या.
अगं तू हे काय केलंस? उद्या कुणा कुणापासून त्याला वाचवणार आहेस?
मी नाही, मला पण अंजी म्हणतात, बघच तू.